नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज सगळीकडे पाणी चालू आहे, पूर्ण महाराष्ट्रात पाणी आहे आणि काही ठिकाणी जोर पण पकडेल पाण्याचा. या 2-3 दिवस पाणीच पाणी राहणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया शेतकरी मित्रांनो, आपण तण nashk मारलेले होतं PURGE, तर काय रिझल्ट आहे. 5 तारखेला मारलं होतं सकाळी, तर आजची 7 तारीख आहे, तर मारणीचा दिवस धरून 3 दिवस झालेले आहे शेतकरी मित्रांनो. 5, 6, 7, 3 दिवस झाले आहे. तर बघूया आपण रिझल्ट बघूया. तर आपल्या चॅनलला जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. चालू करूया आपल्या व्हिडिओला. बघा शेतकरी मित्रांनो, आता पहिल्यापेक्षा तणकट तुम्हाला कसं दिसत असेल, असं सोकलेलं दिसत असेल आणि आपलं Soyabin उभं दिसत असेल शेतकरी मित्रांनो. लय फरक आहे पहिलच्या तणातनी आहे ना आजच्या तणातनी. आता रिझल्ट बघा, आपण PURGE नावाचं तण nashk मारलं होतं. जास्त अंदर काही जाऊ नये शेतकरी मित्रांनो, आपण फिरता येत नाही आणि कारण की आजचा तिसरा दिवस आहे. तर हे बघा, केना बघा पूर्ण मेलेला आहे. बघा रिझल्ट बघा, पूर्ण सोकलेला आहे चना. आता पाणी येऊन राहिला, आता वरतून पाणी येऊन राहिला, आता पाण्यानं काय होईल. आणि सूर्यप्रकाश पण नाही आहे, मेन गोष्ट सूर्यप्रकाश पण नाही आहे, ते चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. कारण की पाणी आणि सूर्यप्रकाश जर असला तर जे केना आहे तो लहान पानाचा केना तो जिवंत होतो. कारण की सूर्यप्रकाशामुळे प्रकाश होते, तो संघर्ष करतो जीवनासाठी, जिवंत राहण्यासाठी. आता सूर्यप्रकाशच नाही, पाणी आहे, तर तो मरणार, कारण की मारणीच्या वेळेस पाणी नव्हता आला होता. आता इकडे बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा पूर्ण तणकट चिमलेला आहे शेतकरी मित्रांनो. बघा पूर्ण तणकट चिमलेला आहे. हे बघा केना बघा. आता इकडे हे बघा, थोडं अंदर जाऊ. बघा फवारणीचा असर आपल्याला तिसऱ्याच दिवशी दिसलेला आहे. हे बघा, बघा पाऊस चालू आहे आणि पूर्ण तणकट चिमलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या सोयाबीनलाही थोडासा असर झालेला आहे. हे बघा पूर्ण पानं भाजलेलं आहे, शॉक बसलेला आहे. आता हे पानं गळून जातील आणि नवीन पानं येतील, नवीन पानं येतील शेतकरी मित्रांनो. बघा पूर्ण शेतामध्ये चांगला रिझल्ट दिसत आहे आपल्याला PURGE तणनाशकाचा. हे बघा, हे दुधी पण पूर्ण खरा, पूर्ण पस्त झालेला आहे तणकट. बघा पूर्ण खतम झालेला आहे. चांगला रिझल्ट आपल्याला दिसत आहे आजच्या तिसऱ्या दिवशी. बघा बघा, आणि याची मारण्याची जे पद्धत आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल, मी सांगितलंच होतं मागील व्हिडिओमध्ये आपल्या शेतात. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलीच आहे, आपण फवारणी ही स्लोली केली आणि जे काही औषध आहे शेतकरी मित्रांनो, आपण 2 कंटेनर आणले होते ते पण वेगवेगळे मिक्स केलेले आहे. कारण की जे 2 कंटेनर एकत्र केले असते तर आपलं औषध फुटलं असतं आणि बराचसा वेळ आपल्याला फवारणी करायला लागते, तर बराचसा वेळ औषधीमध्ये बकेट भिजून राहते. हेही कारण आहे. काही औषध राहतात शेतकरी मित्रांनो, वेगळं मिक्स करत जा, त्यांनाही रिझल्ट मिळतो. आणि सर्व विषय आहे शेतकरी मित्रांनो फवारणीचा. तर मी एक व्हिडिओ टाकलेला होता की फवारणी कोण्या पद्धतीने करावी, तर फवारणी हे एकाच गोष्टीने सक्सेसफुल झालं आहे. बघा, पूर्ण पंप आपला व्यवस्थित धुवून असणे गरजेचे आहे. आणि नोझलचाही फरक आहे, नोझल मी हेच वापरलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, निंबू पाण्याचा pH, potential hydrogen आणि 16 लिटरचा पंप वापरलेला आहे मी, बॅटरी पंप, जास्त प्रेशरचं नाही. ह्या गोष्टी सर्व लक्षात घेऊन आपली फवारणी सक्सेसफुल झाली आहे शेतकरी मित्र. आणि आजचा तिसरा दिवस आहे, तर इथला रिझल्ट दिसत आहे आपल्याला. बघा, अजून 8 दिवस लागतात तणकटाला पूर्ण शेतातलं तणकट मरायला, आणि असं दिसत आहे की आताच रिझल्ट आपल्याला दिसत आहे. तण nashk सक्सेसफुल होण्याचं हेच कारण आहे शेतकरी मित्रांनो, आपले पंप व्यवस्थित धुतणे असले पाहिजे. नोझल कोणतं वापरायचं, हेच नोझल वापरायचं जेणेकरून व्यवस्थित फवारणी होईल. आणि आपला पाण्याचा pH, पाण्याचा जो pH असतो, पोटॅशियल हायड्रोजन, हा चांगला असला पाहिजे, तेव्हाच कुठे आपल्याला रिझल्ट चांगला मिळतो. पाणी जर गढूळ असेल, क्षार असेल, आणि एक सांगतो, ज्या शेतकरी मित्राच्या विहिरीचं उपसा नसन झालेला उन्हाळ्यात, तर त्या विहिरीमध्ये चिला तयार होतो बारीक, असं हिरवळ दिसते, त्यानेही औषधीची पॉवर कमी होते आणि आपल्याला रिझल्ट मिळत नाही. तर त्यासाठी काय केलं आहे, तर निंबू वापरा शेतकरी मित्रांनो. निंबू तर 15 निंबू टाकून द्यायचे आहे त्याच्यात, तर आपले बरोबर त्याच्यात 15 डबे होते आणि आपल्याला एकरी 10 डबे फवारणी करायची आहे. जास्तीत जास्त पाण्याचा उपयोग घ्या, एकरी 150 लिटर तरी पाणी फवारा, तेव्हा कुठे आपल्याला नक्की 100% रिझल्ट मिळेल. आजचा तिसरा दिवस आहे, पूर्ण केना चांगलं तण nashk आहे, फर्ज आणि QURIN मिळून आणि वेगवेगळं मिक्स केलं आहे शेतकरी मित्रांनो. बघा, हे पहिल्या दिवसचं फवारणी आहे, 5 तारखेची फवारणी आहे आणि आता तुम्हाला सोयाबीनच सोयाबीन दिसत असेल.
आणि काही शेतकरी मित्र विचारतात की बा तणनाशकामध्ये कीटकनाशक टाकले तर जमेल का खोडकिडा चक्रभुंग्यासाठी? तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणतंही तण nashk फवारणी करा, कोणतंही करा तण nashk फवारणी करा, तर आपली पिकाला पानाला शॉक बसतो, पानं पूर्ण जळून खाक होतात. बघा हे बघा, पानं खराब झाले. आता ह्या पानावरच येतो चक्रीभुंगा, पहिले ह्या पानावाटेच जात होतो, ते पानच नाही राहिले तर चक्रीभुंगा येईल कुठून, नाही का? खोडकिडा येईल कुठून? म्हणजे हे ते कीड सोयाबीनवर प्रादुर्भाव करेल, नाही का? अळी कुठून येणार? तर हे पानच नाही राहिले तर त्या औषधीचा कीटकनाशकाचा काय फायदा होईल, नाही का? ते पानावाटेच जाईल ना औषध. तर तुम्ही टाकू नका, काही उपयोग नाही होत, विनाकारण खर्च आहे तो. आपला रिझल्ट आपल्याला चांगला मिळालेला आहे, चांगला रिझल्ट मिळाला आहे शेतकरी मित्रांनो. बघा पूर्ण आता जर झूम करून जर बघितलं, बघा पूर्ण तणकट चिमल्यावानी झालेला आहे आणि आता काही ते जिवंत होणार नाही. वरतून पाणी चालू आहे आणि सूर्यप्रकाश पण नाही आहे. जोपर्यंत तणकटाला सूर्यप्रकाश भेटत नाही, जे काही तणकट आहे जिवट असतात त्याला जिवंत व्हायला सूर्यप्रकाशाची गरज आहे आणि पाणी तर आहेच, पण ढगाळ वातावरण आहे, आभाळ आहे, तो कुठून निघणार सूर्य? तर ह्या आपल्याला चांगला फायदा होईल आणि सोयाबीनला काही होत नाही. थोडासा 8-10 दिवस सोयाबीन कोमात राहील, पण नवीन पानं येईल. तर अशा तऱ्हेने आपण तणनाशकची फवारणी केली आहे शेतकरी मित्रांनो. आपण निंबूचा वापर केला आहे पाण्याचा pH वाढवण्यासाठी, पोटॅशियम हायड्रोजन. तर तुम्ही पण तसेच करा, तुम्हालाही रिझल्ट मिळेल, चांगला रिझल्ट मिळेल. वेल बघा शेतकरी मित्रांनो, वेल तर पूर्ण खाक झाले. हे बघा आपल्या शेतामध्ये वेल होते तणनाशकाने, हे बघा वेल पूर्ण जळून खाक झाले. हे बघा वाळलेले पानं दिसतात. आपल्याला अंदर फिरता येत नाही, कारण आपण तण nashk मारलेला आहे, आपल्याला अंदर फिरता येत नाही. आपण ज्या ठिकाणी फवारणी केली आहे त्याच ठिकाणी आपण फिरत आहोत. चांगला रिझल्ट मिळाला आपल्याला. बघा आता आपल्या शेतामध्ये कोणतंच तण राहणार नाही, काही पर्सेंट राहणार, पूर्ण रिझल्ट मिळत नाही आपल्याला, तरी 99% रिझल्ट मिळेल. अजूनही 8-10 दिवस टाइम आहे.
बघा, दुधी तर पूर्ण खतमच झाली आहे बघा, केना बघा. आणि बारक जी गवत आहे ती पूर्ण खतम. काय होईल शेतकरी मित्रांनो, आपण 15 ते याचा कालावधी असतो तण nashk मारण्याचा, 15 ते 20 दिवसात, म्हणजे पेरणीपासून Soyabin 15 दिवसाचं झालं की तुम्ही फवारणीला सुरुवात करू शकता 20 दिवसाच्या अगोदर. तर आता काय होईल, आता आपलं पीक वाढेल, तणकट निघणार नाही, महिनाभर तरी तणकट निघणार नाही. आता इथून 30 दिवस जर धरले, 30 आणि हे 15 असे 45 दिवस होतात. 45 दिवसात आपलं पीक फुलावर येते, पूर्ण जमीन झाकून घेते आपली पीक. तर जमीन झाकल्यानं तणकट जोर करत नाही, कारण की एकदा काय जमीन झाकली पिकाने तर सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत जात नाही, त्याच कारणाने तणकट उगवत नाही. बघा इथे दुधी होती, दुधी पूर्ण खतम झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आपलं जे तण nashk आहे ते व्यवस्थित 100% सक्सेसफुल असे चिन्ह आपल्याला दिसून येत आहे. पा पूर्ण हे बघा, आता थोडं अंदर जाऊ आपण, थोडं बघा पूर्ण येल पूर्ण जळाले. हे बघा, हे येल आहे, हे बघा पूर्ण, आणि जे केना आहे तो पूर्ण मेला. बघा सोयाबीनवर थोडा असर आहे, याला काही फरक नाही पडत. आपल्याला फक्त काय पाहिजे, तणकट पूर्ण मेलं पाहिजे, तणकट काहीच नसलं पाहिजे. Soyabin येणार नक्की, सोयाबीनला काहीच होत नाही, सोयाबीनला शेतकरी मित्र काहीच होत नाही. काही शेतकरी चिंतेत राहतात सोयाबीनला आता तण nashk मारल्यानंतर सोया म्हणजे चांगलं कसं करावे, तण nashk मारून झाल्यानंतर Soyabin शॉक लागतो ना, आता याला चांगलं करण्यासाठी कोणतीच फवारणी करू नका शेतकरी मित्रांनो. हे नॅचरल आहे, नवीन पानं येतात 8-10 दिवस असर संपल्यानंतर, आणि 8-10 दिवस झाले की याला थोडीशी उघाड पाहिजे, सूर्यप्रकाश पाहिजे, येईल. असंच वातावरण राहत नाही, सुधारणा होते. तर अशा पद्धतीने जर तुम्ही तण nashk मारलं शेतकरी मित्रांनो, तुमचंही तण nashk सक्सेसफुल होणार. मी सांगितलेलंच आहे की माझं तण nashk 680 तास होते आणि एकरी 10 डबे फवारले शेतकरी मित्रांनो. 85 डबे फवारून एका डब्यात आपण 8 तास केलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही फवारणी केली तर नक्की तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. तुम्ही आता रिझल्ट बघितलाच आहे शेतकरी मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण, आता इथंच थांबूया. धन्यवाद.